महायुतीचे पुण्याचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारार्थ अ, सुनील तटकरे यांनी या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली आहे. सर, आज आपण मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारार्थ पत्रकार परिषद घेतली आहे. नेमका कसा उत्साह आहे मतदारांचा?
पुण्यातल्या मतदारांचा उत्साह तर फार मोठा आहेच, पण महायुतीच्या कार्यकर्त्यांचा सुद्धा उत्साह खूप मोठा आहे. कारण पुण्यामध्ये गेल्या दोन निवडणुकींच्यामध्ये जे अभूतपूर्व यश त्यावेळेला मिळालं होतं, त्याहीपेक्षा जास्त यश यावेळेला मुरलीधर मोहोळ यांना निवडून देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षसुद्धा आपल्या परीने खूप मोठ्या प्रमाणावरती प्रयत्न त्या ठिकाणी करत आहे. त्याचाच आढावा घेण्याच्या निमित्ताने प्रदेश अध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे आणि मी सकाळपासून जी जी माहिती घेतली ती अत्यंत समाधानकारक आहे.
अ, याच्यामध्ये बरेच घटक पक्ष वगैरे आहेत, त्याच्यामध्ये समन्वय कसा आहे?
एक असं आहे की समन्वय उत्तमच आहे. सुरुवातीच्या कालावधीमध्ये ज्यावेळेला खूप मित्रपक्ष असतात त्यावेळेला थोडासा समन्वय करण्यासाठी वेळ जात असतो, परंतु पुण्यामध्ये आज तो समन्वय अतिशय उत्तम पद्धतीने त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि मला असं वाटतं की त्याच्यामुळे यावेळचं यश खूप मोठ्या फरकाने पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ यांचं राहील.
अ, बारामतीमधील निवडणुकीमध्ये पैसे वाटल्याचा आरोप रोहित पवारांनी ट्विटच्या माध्यमातून एक व्हिडिओ ट्विट केला होता.
पराजय मान्य झाल्याची कबुली आहे.
या निवडणुकीमध्ये महायुतीला कितपत जागा मिळतील, कितपत यश मिळेल असं वाटतं?
पंचेचाळीस प्लस.
अ, शरद पवारांनी असं विधान केलेलं आहे की लवकरच छोटे छोटे पक्ष जे आहेत ते काँग्रेसमध्ये विलीन होतील.
एकतर साहेबांच्या कुठल्याही भूमिकेच्या बाबतीमध्ये मी कधी प्रतिक्रिया त्या ठिकाणी देत नाही, परंतु एक दोन महिन्यापूर्वी असंच एकदा पत्रकार परिषद त्यावेळेला झाली होती, त्याला काँग्रेस पक्षाकडून विलिनीकरणाचं ऑफर आलं होती असं सांगण्यात आलं होतं. म्हणजे तिकडे काँ साहेबांच्या पक्षाला कदाचित त्याला अनुसरून ते आहे की इतर काय बाबतीमध्ये आहे, त्या बाबतीमध्ये साहेबच माहिती सांगू शकतील.
आज दादा असं म्हणालेत की मी शरद पवारांचा पुत्र नाही म्हणून मला संध्या मिळाल्या नाहीत. खरंच तुम्हाला यात तथ्य वाटतंय का असं घडलंय?
एक असं आहे की दादासुद्धा आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. शेवटी त्यांचा अनुभव, त्यांनी जे काय वक्तव्य केलं त्या संदर्भातला खूप काय मोठा आहे आणि कदाचित त्यांचं वक्तव्य हे अधिक बोलकं आहे.
अ, sanjayraut असं म्हणालेत की दोन हजार म्हणजे चार जूनच्या नंतर eknathshinde एकतर हे तडीपार होतील किंवा ते थेट जेलमध्ये जातील.
संजय राऊतांना अलीकडच्या कालावधीमध्ये काय त्यांच्या मनावरती परिणाम झाला मला काय कळत नाही. अशा पैकी वक्तव्य करत सतत पडद्यावरती राहणं, पडद्यावरती म्हणजे <clears throat> आपल्या या चॅनलच्या, हेच एक त्याच्यातलं उद्दिष्ट आहे. शेवटी टीकाटिप्पणी करताना काही गोष्टीचं भान ठेवलं पाहिजे. एक बोट दुसऱ्याकडे दाखवताना चार बोटं आपल्याकडे वळतात, याचं निसर्गाचं नियमाचं भान कोणी विसरू नये एवढंच मला त्यांना सांगायचं आहे.
अ, गुलाबराव पाटील असं जळगावमध्ये म्हणालेत की ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुका असतात त्यावेळी तुम्ही I love you म्हणता, परंतु विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी I hate you म्हणता असं.
नाही, मला माहीत नाही, मी ऐकलेलं नाही.
हे होते राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे. व्हिडिओ जर्नालिस्ट पियुष येरवडेकरसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ. गुरुकृपा ट्रॅव्हल्सची सुनियोजित टूर, उत्तराखंड चारधाम दर्शन यात्रा, पुणे ते दिल्ली, दिल्ली ते चारधाम आणि दिल्ली ते पुणे. प्रवास भाडे प्रत्येकी फक्त अडतीस हजार पाचशे रुपये. कपलसाठी स्वतंत्र रूम हवी असल्यास प्रत्येकी पंचेचाळीस हजार रुपये. पहिला ग्रुप दहा मे दोन हजार चोवीस, दुसरा ग्रुप चोवीस मे दोन हजार चोवीस आणि तिसरा ग्रुप दिनांक सहा जून दोन हजार चोवीस. पंधरा हजार ॲडव्हान्स भरून आजच आपलं सीट बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा गुरुकृपा ट्रॅव्हल्स, गजानन महाराज खेडेकर, नऊ चार दोन दोन शून्य दोन पाच शून्य दोन चार, नऊ नऊ दोन तीन सात एक सहा दोन सहा दोन, नऊ चार दोन तीन पाच दोन पाच चार दोन सात आणि शुभम गजानन खेडेकर आठ नऊ नऊ सहा सहा दोन शून्य शून्य चार. त्वरा करा, आजच आपलं सीट बुक करा. जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.